Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे इथं 3 सप्टेंबर रोजी दारूबंदीचा ठराव एकमताने पास करूनही दारू विक्रेते या ठरावाला जुमानत नसल्याने स्वयंसहाय्यता समूहातील बचत गटातील 300 ते 400 महिला एकत्र येऊन दारू विक्रेत्याच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जमा करण्यात आले. आंबोडे ग्रामपंचायतमध्ये दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला होता, तरीही परिसरातील दारू विक्रेते हे दारू विक्री करतच होते. म्हणून परिसरातील 300 ते 400 महिला एकत्र येऊन दारू विक्री करणारे त्यांच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारे गूळ, मोहा, प्लास्टिक ड्रम असे साहित्य जमा करण्यात आले. यामध्ये आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या 4 गावे व 8 पांडे इथे जाऊन महिलांनी दारू अड्ड्यावरून दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य व मुद्देमाल जप्त केले. यावेळी मंदाकिनी भोये, भामा जाधव, चंद्राबाई ठाकरे, पुष्पा पाडवी, कमल पाडवी, जिजा महाले, सुमन घांगळे, उषा पवार आदी महिलांनी पुढाकार घेतला होता. आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये दारू विक्री करताना आढळल्यास आम्ही त्या दारू विक्रेते यांच्यावर कडक कारवाई करणार, तसेच जिथे कुठे दारू विक्री होताना आढळून आल्यास बाहे पोलीस ठाण्यात कळवावे असंही आवाहन करण्यात आले. सोपान राखोंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, बाहे. आंबोडे येथील रहिवासी श्याम देवीदास घांगळे वयवर्ष 23 व यमुना हरजी मोरे वयवर्ष 53 राहणार आंबोडे, तालुका सुरगाणा यांच्याकडून दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आल्याने 5 सप्टेंबर रोजी बारे पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.